शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की दोन कमी दाबांची स्थिती अजूनही भारताच्या भूभागावर दाखवण्यात आलेली आहे. एक महाराष्ट्राच्या जवळ तर दुसरी विशाखापट्टणमच्या दर दरम्यान दाखवण्यात आलेली आहे. या स्थितीमध्ये आता काय बदल होतो हे महत्त्वाचं आहे, कारण बंगालच्या उपसागरात अजूनही पुढील वातावरण पावसास अतिशय पोषक आहे. आपण बघतो की साधारणपणे महाराष्ट्रामध्ये जळगाव, बुलढाणा, जालना, हिंगोली या काही भागात मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण रात्री तयार झालेलं होतं. जी एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार अठरा तारखेला मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा किंवा दक्षिण कोकण, उत्तर महाराष्ट्रात देखील पावसास अनुकूल परिस्थिती दाखवण्यात आलेली आहे. मुसळधार पाऊस काही भागात होऊ शकतो. कमी दाबाचा तीव्र प्रभाव पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण या विभागात होण्याची शक्यता जी एफ एस मॉडेलने एकोणीस तारखेला व्यक्त केली आहे. हा परिणाम मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असा वीस तारखेला राहण्याची शक्यता जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. थोडा उत्तर कोकणात किंवा उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात त्याचा प्रभाव एकवीसलाही राहील, मात्र उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे. पूर्व विदर्भ, कोकणात थोडी पावसाळी परिस्थिती बावीसला असू शकते. तेवीसला फारसं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाही आहे महाराष्ट्रामध्ये जी एफ एस मॉडेलकडून. चोवीसला मात्र महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भाचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असं थोडं पावसाळी वातावरण असू शकतं. एक कमी दाबाचं क्षेत्र विदर्भावर आणि तसंच कोकणामध्ये परिणाम करेल. साधारणपणे छत्तीसगड, मध्य प्रदेशवर असलेल्या या कमी दाबामुळे वारे खेचले जातील अरबी समुद्रातून आणि कोकणात पाऊस वाढेल. ही पावसाळी परिस्थिती मराठवाडा किंवा महाराष्ट्रामध्ये सर्वदूर सव्वीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. कोकणात आणि विदर्भात याचा प्रभाव अधिक राहील. सत्तावीस तारखेला विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग किंवा महाराष्ट्रात कोकणात अधिक जोर आपल्याला बघायला मिळतोय, परंतु इतरत्रही स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आज कोकणात अतिवृष्टीची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाड्यात मोठे पाऊस होऊ शकतात. बाकी उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातही मध्यम पावसाची शक्यता आहे. एकोणीस तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व भाग आणि कोकणात अतिवृष्टीची शक्यता कायम आहे.
वीस तारखेलाही विदर्भ, उत्तर मराठवाडा, कोकण पावसाळी परिस्थिती अधिक राहण्याची शक्यता आहे. मुसळधार, अतिमुसळधार पाऊस या विभागात होऊ शकतो. एकवीस तारखेपासून या मॉडेलच्या अंदाजानुसार उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती थोडीफार प्रमाणात बावीसला असू शकते. तेवीसला मात्र महाराष्ट्रात विशेष पावसाची नोंद होणार नाही. कोकणात थोडा पाऊस असू शकतो. चोवीस तारखेला तीच परिस्थिती आहे. पंचवीसला थोडं विदर्भाच्या दिशेने वातावरण आहे. सव्वीसला एक कमी दाब पूर्व विदर्भाच्या दिशेने सरकताना आपण बघतो. सत्तावीसला या कमी दाबाचा प्रभाव जवळपास पूर्व मराठवाडा विद संपूर्ण विदर्भात असण्याची शक्यता आहे. अठ्ठावीसपासून मात्र पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता मॉडेलने वर्तवली आहे. गणपतीचा सुरुवातीचा काळ थोडा उघडपीचा असण्याची शक्यता आहे. आपण जर बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा रूट बघितला तर ते विशाखापट्टणमकडून भुवनेश्वरकडे सरकून भारतावर सरकतंय, त्यामुळे त्याचा विदर्भाकडून काही परिणाम होऊ शकतो. परंतु विशाखापट्टणम टू महाराष्ट्र असं जे काही सरळ येणारं त्याचा मार्ग आहे तो बदलतोय आणि असं जेव्हा होतं तेव्हा जरी अरबी समुद्रातून आलेल्या वाऱ्यांमुळे पाऊस वाढला तरी मुख्य कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर कमी पडतो हे आपल्याला माहिती आहे. आज कमी दाबाच्या प्रभावाने आपण साधारणपणे बघतो अठरा तारखेला बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, चंद्रपूर, गडचिरोली, अहिल्यानगर पूर्व, छत्रपती संभाजीनगर वगैरे भागात पावसाची शक्यता आहे. किंवा आपण आज दुपारी बघतो महाराष्ट्राच्या बहुतांश भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देखील होऊ शकतो. मात्र आजच्या तुलनेत उद्या एकोणीस तारखेला पावसाचं प्रमाण अधिक वाढेल. मराठवाड्याचा पूर्व भाग, विदर्भ, संपूर्ण कोकण यामध्ये नाशिकसह पालघर, ठाणे, कल्याण, मुंबई संपूर्ण कोकणाच्या पट्ट्यामध्ये अतिवृष्टीची किंवा अतिमोठ्या पावसाची शक्यता आहे. आपण जेव्हा हाच अंदाज एकोणीसला पुढे सरकवतो तेव्हा आपण बघतो नाशिक विभागात याचा फटका पश्चिमेला बसण्याची शक्यता आहे. शिवाय एकोणीस तारखेला दिवसभरात विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात सुद्धा मोठे पाऊस होऊ शकतात.
परंतु तसं मराठवाड्याचा पश्चिमी भाग, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राचा पाऊस उघडतोय. आपण थोडं बघतो की सातारा पश्चिम, पुणे पश्चिम, रायगड, रत्नागिरी च्या भागातही पावसाचं प्रमाण एकोणीसला रात्री किंवा वीसला सकाळी असण्याची शक्यता आहे. वीस तारखेपासून हे प्रमाण थोडं उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. म्हणजे यामध्ये हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगाव, जालना या भागावर याचा परिणाम होईल. कोकणातील पावसाचं प्रमाण थोडं वीसलाही अधिक राहण्याची शक्यता आहे. मात्र एकवीस तारखेपासून या मॉडेलने पावसाची उघडीप तयार होण्यासाठी अनुकूल परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होते असं दाखवलंय. त्यामुळे कोकणाचा अपवाद वगळता आणि थोडं विदर्भ, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्राचा थोडा भाग वगळता एकवीस तारखेला पावसाचं प्रमाण कमी होईल आणि तीच परिस्थिती पुढे काही दिवस राहण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला एका कमी दाबाचा प्रभाव हा पूर्व विदर्भ किंवा संपूर्ण विदर्भामध्ये जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुसळधार पाऊस सव्वीस तारखेला विदर्भाच्या पूर्व भागात होईल. इतरत्र पावसाचा जोर मात्र कमी होणार आहे. एक तारखेनंतर नवीन सिस्टम तयार होतील, परंतु साधारण गणपतीचा सुरुवातीचा काळ चार तीन चार दिवसाचा हा कमी पावसाचा असण्याची शक्यता यापूर्वी व्यक्त केलेली आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.